नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये त्रिकोणासारखा आकारमानासारखा जर स्लॅब असेल किंवा जमीन असेल किंवा बांधकाम असेल किंवा प्लास्टर असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे, ब्रास कसे काढायचे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषय असेल किंवा वास्तुशास्त्र विषय असेल सर्व माहिती सांगितली जाते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्यासमोर उदाहरणासाठी हा एक त्रिकोण दाखवलेला आहे. अशा प्रकारे त्रिकोणासारखा जर स्लॅब असेल किंवा जमीन असेल किंवा बांधकाम असेल किंवा प्लास्टर असेल तर तुम्ही स्क्वेअर फूट काढू शकणार आहेत. मित्रांनो, हा जो त्रिकोण दाखवलेला आहे या त्रिकोणाच्या या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत टोटल बारा फूट रुंदी आहे. जर स्लॅब असेल तर जमीन असेल तर तुम्ही एक रुंदी धरू शकता. जर तुम्हाला बांधकाम आणि प्लास्टरचं स्क्वेअर फूट काढायचं असेल तर तुम्ही एक उंची सुद्धा धरू शकता मित्रांनो. ठीक आहे, या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत टोटल उंची किती आहे? बारा फूट आहे. आणि लांबी या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत टोटल पंचवीस फूट रुंदी आहे, लांबी आहे. तर स्क्वेअर फूट कसे काढायचे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावे लागणार आहे. तुम्हाला सूत्र लक्षात ठेवायचं आहे. सूत्र आहे स्क्वेअर फूट काढण्यासाठी आपल्याला सूत्र लक्षात ठेवा, एक छेद दोन गुणुले लांबी गुणुले रुंदी. जर जमीन असेल किंवा स्लॅब असेल तर तुम्ही रुंदी धरू शकता आणि जर बांधकाम किंवा प्लास्टर असेल तर त्या रुंदीच्या ठिकाणी तुम्ही उंची धरू शकता. आता मित्रांनो, एक छेद दोन लांबी किती आहे त्रिकोणाची? टोटल पंचवीस फूट लांबी आहे. हे पंचवीस तुम्हाला इथे टाकायचे आहे सिंपल. त्यानंतर पुन्हा गुणिले रुंदी किती आहे, रुंदी बारा फूट आहे, ते तुम्हाला टाकायचं आहे. टाकल्यानंतर मित्रांनो याचं उत्तर किती येणार आहे? याचं उत्तर मित्रांनो टोटल दीडशे येणार आहे. म्हणजे या त्रिकोणाचं स्क्वेअर फूट किती आलेलं आहे? दीडशे स्क्वेअर फूट आलेला आहे. समजलं मित्रांनो? किंवा तुम्ही अशा प्रकारे सुद्धा काढू शकता. टोटल लांबी किती आहे? पंचवीस फूट आहे, ते लांबी तुम्हाला टाकायचं आहे. पुन्हा गुणिले उंची किती आहे किंवा रुंदी किती आहे ते तुम्हाला बारा फूट टाकायचं आहे आणि या उत्तराला तुम्हाला दोन न भाग लावायचा आहे. याचं सुद्धा उत्तर किती येणार आहे? याचं सुद्धा उत्तर दीडशे स्क्वेअर फूट येणार आहे. समजलं मित्रांनो स्क्वेअर फूट कसे काढायचे? आता ब्रास कसे काढायचे? शंभर स्क्वेअर फूट, शंभर स्क्वेअर फूट, शंभर स्क्वेअर फूट म्हणजे एक ब्रास, शंभर स्क्वेअर फूट म्हणजे एक ब्रास. या त्रिकोणाचं स्क्वेअर फूट किती आलेलं आहे? टोटल दीडशे स्क्वेअर फूट आलेला आहे. म्हणजे ब्रास काढले तर किती होणार आहे? साधारणतः दीड ब्रास होणार आहे. समजलं मित्रांनो ब्रास कसे काढायचे आणि स्क्वेअर फूट कसे काढायचे? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.